कोकणामध्ये काही सण समारंभ असो वा काही कार्यक्रम असो, त्यामध्ये अशी कडव्या वालांची ही उसळ किंवा वालाचं बिरडं हे बनवलं जातं. तर कोकणामध्ये खूप छान प्रकारे असं वाटण वाटून, एकदम वाटण वाटून घाटून असं वाटण केलं जातं. आणि ह्या वाटणामध्ये आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे हे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, कारण ह्या वाटणामुळे एकदम कोकणातल्या पावट्याच्या भाजीचा फील येतो आणि एकदम छान असं वालाचं बिरडं होतं. तर नमस्कार मंडळी, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. आणि आज आपण पाहणार आहोत कोकण विशेष वालाचे बिरडे एकदम पारंपरिक पद्धतीने कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर आता मी वाल चांगले स्वच्छ धुवून ते असे मोड आणण्यासाठी एका चाळणीमध्ये पातेल्यावरती चाळण ठेवलेले आहे आणि त्या चाळणीमध्ये असे वाल भिजत ठेवले होते, म्हणजे भिजवून त्यामध्ये मोड आणण्यासाठी एका फडक्याच्या मदतीने किंवा कापडाच्या मदतीने आपण एकदम घट्ट झाकण लावून त्याला मोड आणून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आता मी थंड पाण्यामध्ये हे वाल टाकून घेतलेले आहेत आणि आता स्वच्छ धुवून घेते एक दोन पाण्याने, कारण ना ह्याला काही माती वगैरे चिकटलेली असते किंवा मग काही केमिल केमिकल्स वगैरे असतात त्याच्यावरती मारलेले, ते सगळे केमिकल्स धुवून जावे आणि त्यासाठी आपण हे असं वाल धुवून घ्यायचं. तर आता मी ह्या चाळणीमध्ये हे वाल धुतलेले काढून घेत आहे आणि खूप छान होते ह्याची रस्सा भाजी आणि खूप छान लागते. पण कोकणामध्ये काही सण असेल ना त्यावेळेस ही भाजी आवर्जून केली जाते आणि एकदम वाटण घाटण करून केली जाते. तर आता मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, एक जास्त पण कडक पाणी करायचं नाही, कोमट पाण्यामध्ये हे वाल आपण टाकून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ह्या वालांचं साल काढून घ्यायचं आहे आणि साल काढून नंतर त्या वालाची आपण भाजी करणार आहोत. खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी. तर आता मी असं वाल पाण्यामध्ये पाच मिनिटं असंच भिजत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी साल काढून घेणार आहे. तर आता आपण साल काढून घेऊया. तर वाल घेतलेले आहेत मी आणि साल कसं काढायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकताय कोंब किती छान आले. तुम्ही जर बारा तास असंच वाल भिजत ठेवले आणि नंतर कोंब यायला ठेवले ना तर खूप छान असे त्याला कोंब येतात. तर अशा प्रकारे आपण साल काढून घ्यायचं, एकदम पटकन असं साल निघलं जातं आणि जास्त वेळ पण लागत नाही, कारण भिजल्यामुळे ते असं साल मोकळं झालेलं असतं, त्याच्यामुळे असं साल काढून घ्यायचं. आणि आता मी सगळ्या वालांचं असं साल काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकताय हे अशा प्रकारचे वाल असतात. याच्या अगोदर मी खूप वेळा ही भाजी खाल्लेली आहे आणि मला आवडली पण, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी ही रेसिपी शेअर करूया, तुम्हाला देखील माहीत होईल ही रेसिपी नक्की कशी असते. तर आता मी सगळ्या वालाचा आता साल काढून घेणार आहे.
आणि ह्याला थोडासा ना टाईम लागतो, कारण हे थोडंसं किचकट काम आहे, पण भाजी एक नंबर लागते, खूप छान लागते. तर आता सगळ्या वालाचं असंच काढून घेणार आहे मी. आता आपण वाटणासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे आणि त्यावरती कांदा भाजण्यासाठी ठेवलेला आहे. गावाकडे चुलीमध्ये हारामध्ये हा कांदा भाजला जातो. आणि अशा प्रकारे मी वालाचे साल काढून घेतलेले आहेत आणि वाटणामध्ये घेतलेले आहे भरपूर सारी कोथिंबीर, भाजलेला कांदा, थोडेसे शेंगदाणे आणि एक वाटी खोबरं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आलं लसूण सुद्धा घेऊ शकता किंवा आलं लसूण पेस्ट घेतली तरीसुद्धा चालेल. मी इथं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आणि त्यानंतर थोडासा मी खडा मसाला पण घेणार आहे. आता हे वाटण करून घेते आणि फोडणीसाठी मी इथे खडा मसाला घेतला आहे. तेजपत्ता आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, मिरी आहे, एक विलायची आहे आणि एक चक्रीफूल आहे. तर इथं मी घरचा काळा मसाला घेतलेला आहे, जो आमच्याकडे कांदा लसूण मसाला बनवला जातो. खूप छान आणि एकदम झणझणीत कांदा लसूण मसाला आम्ही बनवतो, तर तो घेतलेला आहे. आता ते कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जो खडा मसाला मी घेतला होता तो मी इथे टाकलेला आहे. जर तुम्हाला खडा मसाला स्किप करायचा असेल तर तुम्ही करू शकता, त्याऐवजी तुम्ही कांदा टोमॅटो चिरूनसुद्धा टाकू शकता, तशीसुद्धा भाजी खूप छान होते. एकदम सिंपल सा भाजी करायची असेल किंवा एकदम पातळ अशी आमटीसारखं करायचं असेल तर कांदा टोमॅटो आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट घालूनसुद्धा तुम्ही अशी भाजी करू शकता. तर इथं मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे, त्यानंतर थोडी हळद टाकलेली आहे, म्हणजे एक एक चमचा टाकलेला आहे आणि त्यानंतर दोन चमचे मी घरचा कांदा लसूण मसाला पण वापरलेला आहे. तर हे छान आता मी फोडून घेते आहे, कारण मसाल्याच्या थोड्याशा अशा खडे खडे झाले होते, तर ते आता मी फोडून घेते. मसाला छान तळला गेलेला आहे आणि आता त्यामध्ये आपण वाला वाल टाकून घेणार आहोत. कोणी कोणी ह्याला पावटासुद्धा बोलतात, कोण कोण ह्याला वालसुद्धा बोलतात आणि खूप छान लागते. आणि कोणी कोणी तर ह्याला वरण्याची भाजीसुद्धा, म्हणजे वरण्याच्या शेंगा असतात ना, त्याची भाजीसुद्धा बोलतात. तर हे वर वरण्याच्या शेंगा किंवा वरण्याच्या वालाचे भाजी हे मी खूप वेळा ऐकलेलं आहे नाव. आणि आता मी इथं मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं होतं. आता ते वाटणसुद्धा मी कुकरमध्ये टाकून घेत आहे. आज मी कुकरमध्ये भाजी बनवते आहे. तुम्ही कशातही बनवू शकता, पातेल्यामध्ये, कढईमध्ये, कुकरमध्ये, कशातही बनवू शकता. पण जर की तुम्हाला गॅस वाचवायचा असेल तर तुम्ही अशी कुकरमध्ये भाजी नक्की करा आणि झटपट होते, पटकन होते. आणि आता हे वाटण मी छानपैकी मिक्स करून घेणार आहे आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. एकदम अशी पुरणासारखं हे वाल लागतात शिजल्यानंतर. आता हे छानपैकी मी परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता हे वाटणाचं पाणी शिल्लक होतं ते पाणी पण मी आता त्यामध्ये ॲड करते.
आणि तुम्ही भाजीसाठी नेहमी कोणती भाजी करत असाल ना तर गरम पाणी ॲड करा, कारण गरम पाण्यामुळे भाजीची चव तशीच राहते, अजिबात बिघडत नाही. तर आता आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे किंवा जेव जेवढी र आमटी हवी आहे तेवढी आपण करून घ्यायची. तर मला जास्त रस्सा नव्हता करायचा, थोडंसं लपथपीत करायचं होतं, त्याच्यामुळे मी फक्त इथं एक ते दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालते आहे. आणि हवं तर तुम्ही तरी तरी पावडर जी असते तीसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण मी इथे वापरलेली नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकताय किती छान दिसते भाजी. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि ह्याला जवळजवळ मीडियम गॅसवरती तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. हवं तर तुम्ही दोन तीन शिट्ट्यांमध्ये सुद्धा पास करू शकता, पण मी इथे चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतरच ओपन करायचा, जोपर्यंत कुकर गरम आहे तोपर्यंत ओपन करायचा नाही, नाहीतर भाजीची चव पुन्हा बिघडते. तर कुकर थंड झालेला आहे, आपली भाजी रेडी झालेली आहे. एकदम कोकण विशेष वालाचं बिरडं एकदम पारंपरिक पद्धतीने मी बनवलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता वाफ पण किती छान निघाली. तर किती छान तरी आलेली आहे आणि पाहू शकताय किती छान दिसत आहे वालाचं बिरडं. आणि कोणी कोणी म्हणतं वरण्याच्या शेंगांची आमटी किंवा पावट्याची आमटी किंवा पावट्याचं कालवण असं सुद्धा बोलतात. तर ही वालाचं बिरडं तयार आहे आणि खूप छान दिसतंय. तुम्ही पाहू शकताय किती छान प्रकारे शिजलं गेलेलं आहे. तर आता आपण ही प्लेटमध्ये सर्व करूया. आणि जर तुमच्याकडे कोणी पाहुणे वगैरे येणार असेल आणि तुमच्याकडे भाजीला काय नसेल तर तुम्ही अशा प्रकारे जर मोड आणलेले कडधान्य जर तुमच्याजवळ शिल्लक असतील तर तुम्ही अशा प्रकारे एकदम चमचमीत आणि झणझणीत वालाचं भिरडं किंवा कोणतेही कडधान्य तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात, चवसुद्धा अप्रतिम येते आणि छान वाटतं, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर इथं वालाचं भिरडं तयार आहे. आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायला आवडत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येत जाईल आणि तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. खूप छान होते भाजी आणि खूप टेस्टी लागते. तर मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवत असते, एकदम गावाकडील पद्धतीच्या भाज्या असतात माझ्या, तर तशा प्रकारे मी भाज्या एकदम पारंपरिक पद्धतीने बनवते. वालाच्या भिरड्याची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.